टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो, जय टायगर दादा.
जय टायगर.
हां, नमस्कार दादा, मी सुरतवरून बोलतो आहे.
सुरत.
हां, सुरतवरून बोलतो मी.
बर.
हां, सुरतवरून राजेंद्र बात करतो आहे मी.
बर.
दादा, माझा भाऊ आहे ना, लहाना भाऊ,
बर.
ते त्याच्यासोबत आहे ना चिटिंग झालेली आहे.
बर.
हां, तर त्याच्यामध्ये असं झालेलं आहे, त्याच्या हे वन कार्ड म्हणतात ना, क्रेडिट कार्डसारखं येते ते सोप करायचं.
हां.
त्याच्यावरून त्यांनी याच्या दाखला भाऊला त्यांनी सांगितलं, कार्ड तुला मी आणून देतो म्हणे, जे प्रोसेस बाकी राहिली ते तुला मी सांगणार म्हणे, ते कार्ड मला देऊन द्यायचं तुम्ही म्हणे.
हां.
ते कार्ड आम्ही ते दाखला भाऊने त्याला देऊन दिलं. जे मग त्यांनी सांगितलं शे सव्वा आकड्याचे ओ टी पी येणार म्हणे, ते दे म्हणे, जे प्रोसेस बाकी असेल ते तुला करून देतो म्हणे कार्ड, तर मग स्वयं तुझ्या हिशोबाने करायचं म्हणे. तर त्याच्या त्याच्या नावावर त्यांनी साडेपाच लाख रुपयाच्या स्वैप करून पैसे काढून घेतलेले आहे त्यांनी.
बर. बर.
तर तो आता पैसे देतो नाही आहे तो. आम्ही कोर्टामध्ये केस बी केलेलं आहे, पण आता ते जबाबच नाही देतो आहे. तुम्ही कोर्टामध्ये केस केलेलं आहे, तुम्ही कोर्टामध्ये लढा म्हणे, तुम्हाला जे करायचे ते, पैसे मी देणार नाही म्हणे. आता असं धमकी दाखवतो तो. तर काय करायचं दादा, तुम्ही सांगा मग. आता हे बँकवालानी बी जे वन कार्ड होतं ना, ते वन कार्डवालानी दाखला भावावर कोर्टावरून केस करून दिलेलं आहे म्हणे, तू पैसे खाऊन घेतलेले, तुम्ही खोटं बोलतात म्हणे, तुम्हाला मला तुमच्यावरून काय लेवा द्यायचे नाही, तुम्ही पैसे भरा म्हणे.
हं.
आणि याने पैसे याच्याजवळ नाही आहे, हे पैसे याच्या नावावरून त्यांनी वापरून घेतलेले आहे एजंटनी.
बर. भाऊ काय करतो काम?
एजंट. हां दादा,
भाऊ काय काम करतो धाकटा भाऊ?
भाऊ रिक्षा चालवतो दादा.
बर. शिक्षण काय झालं भावाचं?
हां,
भावाचं शिक्षण?
भाऊ दाखला भाऊ आहे माझ्या, रिक्षा चालवतो तो, हे सुरतमध्येच येतो बी.
त्याचं शिक्षण काय झालंय?
शिक्षण शिक्षण ते तर नववी शिकलेला आहे दादा तो.
हां. बर. महाराष्ट्रामधले प्रॉपर कुठले तुम्ही?
महाराष्ट्रामध्ये
काय?
शिरपूर बोराडी, बोराडी आमचं गाव आहे. शिरपूर आम्हाला तालुक तालुका लागतो, धुळे जिल्हा लागतो आम्हाला.
धुळे जिल्ह्यातले का?
हां, पण आम्ही हे सुरतमध्ये आम्ही आले ना इथे राहायसाठी हे.
किती वर्षापासून तिकडे गुजरातमध्ये?
हां, गुजरातमध्ये आता आम्ही गुजरातमध्ये राह.
किती वर्षापासून राहता तिकडं? नेटवर्कमध्ये बोला, तुमचा आवाज येत नाही.
हां दादा,
नेटवर्कमध्ये बोला, नेटवर्कमध्ये.
तुमचा आवाज बराबर नाही येत दादा मला.
तुमचं येत नाही, तुमचं माझं येत पूर्ण रेंज आहे मला.
पुरो काय फोटो फोटो देऊ?
अहो मला नेटवर्क फुल आहे, तुम्ही नेटवर्कमध्ये बोला.
हॅलो, एक मिनिट.
आवाज कापतो दादा, त्याच्यावर सांगतो मी. हां बोला दादा.
गुजरातमध्ये किती वर्षापासून राहता तिथं?
हॅलो. हां बोला.
गुजरात राज्यामध्ये किती वर्षापासून राहतात?
ते ते आम्ही समजून घ्या ना, आम्हाला धाकला भाऊ आहे ना, आता तो पंचवीस सव्वीस वर्षाचा झालेला आहे तो. तो बचपनपासूनच इथं येऊन गेलेले आहे आम्ही. तो तो धाकला होता ना तेव्हापासून आम्ही गुजरातमध्ये येऊन गेलेले.
बर बर
हां.
बर.
तर तो आता असं म्हणतोय, तो भैया भाई आहे तो, तो म्हणताय तुम्ही कोर्टमध्ये केस केलेलं तर कोर्टवरून लढा तुम्ही म्हणे, मी पैसा देणार नाही तुम्हाला म्हणे.
हं.
त्याच्या नावावरून त्यांनी सगळे पैसे स्वैप करून या त्याने टी व्ही घेऊन घेतली, एल सी डी घेऊन घेतली, दीड लाखाचा मोबाईल घेऊन घेतला. आता आम्हाला माहिती नाही. ते जेव्हा बँकाचा फोन आला त्यांनी सगळं घेऊन मग आम्हाला काय सांगितलं म्हणे, तुमची लोन होणार नाही म्हणे, तुमची घराची लोन चालू आहे म्हणे. मग तर काय वांधा नाही भाऊ, ते कार्ड आम्हाला देऊन दे. मग ते दोन महिन्यानंतर मग बँकामधून फोन आला म्हणे तुम्ही हप्ता भरत नाही म्हणे. मग तर साहेब म्हणतं आम्ही हप्ता कशाचे भरू, आम्ही लोन घेतलेली नाही आहे, तो लोन आम्ही हप्ता कशाचे भरू म्हणतं.
बर
म्हणे ते ते गोष्ट नाही आहे म्हणे, तुमच्या लोन पास होऊन गेलेली, तुमच्या पंचवीस हजारचा हप्ता आहे म्हणे. मग तर बापरे, मी त्यांनी तर आम्हाला एजंटने असं सांगितलं म्हणे लोनच झाली नाही म्हणे तुमची म्हणे. आणि त्यांनी पैसे काढून घेतले, ऑनलाईन पैसे उडवले त्यांनी. आणि त्यांनी कबूल बी केलं, आम्ही केस बी केलं, त्याला पंधरा दिवस जेलमध्ये बी राहून आला तो. तो आता पैसा द्यायचे नाही म्हणतोय तो, तू जे काही करायचे ते कर म्हणे.
मग तुम्हाला कळत नाही का तुम्ही असल्या माणसाला द्यायचं तुम्ही ना?
तसं गोष्ट नाही आहे दादा त्याच्यामध्ये. आता हे धाकला भाऊ आहे ना आपला, माझ्यावरून एक मोठा भाऊ आहे, त्याच्या आम्ही आता घर घेतलं इथं कडोदरामध्ये जोलवा, ते घर घेतलं तर सगळे पैसे त्याच्यामध्ये वापरावून गेले. तर मोठा भाऊच्या लग्नाच्या धरून गेला आमच्यावाला, लग्न धरून गेलं तर त्यांनी काय सोचलं भाऊ, मी पर्सनल लोन घेऊन घेतो आणि भाऊच्या जे दोन तीन लाख रुपये मी दोन लाख रुपये उचकून म्हणे भाऊच्या लग्न करून देऊ, मी हप्ता बांधून घेणार म्हणे धीरे धीरे म्हणे, हजार दहा एक हजारचा बी हप्ता आला तर म्हणे दोन तीन वर्षामध्ये फेडून देणार मी म्हणे.
हो.
त्याने असं त्याचे बजेट होतं भाऊचं, तर त्यांनी असं केलं दादा आमच्या संगे.
समोरचा माणूस तुमचा विश्वासामधला होता का?
कोणी
समोरचा माणूस जो तुम्हाला तुम्हाला फसवला तो?
तो समोरवाला ते दुसऱ्याच्या म्हणजे एक माणूस आहे आमच्या रिक्षामध्ये ये येतो तो, आम्ही कडोदरामध्ये राहतात ना, कडोद कडोदराचे पहिले पहिले उतरून जातो तो, श्रीनिवास आहे ना तिथं, श्रीनिवासला तो उतरून जातो तो. तर ते माणूसचे संगे गेले होते आम्ही.
बर.
तर भाऊ म्हणतं यार आम्हाला भाऊचं लग्न पकडावून गेलेलं आहे, आम्ही घर घेतलं ते घरामध्ये आम्ही सगळे पैसे भरून दिले आणि बाकीची लोन करावून घेतली, म्हणतं आम्हाला दोन तीन लाख रुपये ॲडजस्ट होणार तर काय वांधा नाही, तर काय भाऊचं लग्न बी होऊन जाणार म्हणे, काय वांधा नाही, मी माझ्याजवळ माणूस आहे म्हणे, तो करून देतो म्हणे, तो काय घेणार म्हणे, जे दहा पंधरा वीस हजार म्हणे त्याला देऊन द्या म्हणतं, काय वांधा नाही तुम्ही करून द्या म्हणतं. तर त्यांनी हा, त्यांनी साडेपाच लाख रुपये उपाडून घेतले त्यांनी.
तुम्हाला येड्यात काढलं तुम्ही. तुम्हाला कळायला पाहिजे ना तो माणूस कसला आहे काय नाही. हा,
आता जे सोबत जे माणूस गेला होता ना, तो माणूस चांगला होता, पण ते त्यांनी काय सांगितलं म्हणे, तू टेन्शन नको घेऊ म्हणे, माणूस चांगला आहे म्हणे, तुला काही होणार नाही म्हणे. आता तो माणूस बी फरार झाला आणि हे बी हे फोन बी नाही उचलत आहे. हा सुरतमध्येच आहे आपला, हे पांडेसरा आहे ना, पांडेसरा, पांडेसरामध्ये राहतो तो.
तेच ना, मग तुम्हाला येड्यात काढलीत तुम्ही.
हा, आता काय करू दादा तुम्ही सांगा. आता मी बराबरचं फसून गेलेलो. आता बँकवाला म्हणते हप्ता भरा म्हणे, हप्ता नाही भरणार तर म्हणे मी काय करू म्हणे, आता म्हणे तुमच्यावर केस होणार म्हणे.
हो, होणारच बरोबर. तुम्ही इकडून पण तिकडून पण फसलेलो.
आता आता मी काय करू तुम्ही सांगा आता.
पोलीस कंप्लेंट केलो का?
हा, पोलीस कंप्लेंट केली, कोर्टामध्ये बी हजर केलं त्याला, उचकून पंधरा दिवस लाजपोर जेलमध्ये बी ठेवलं त्याला.
बर, काय म्हणतो तो?
तो म्हणतोय पैसे तुम्हाला तुमच्या हिसाबून करा म्हणे, जे तुम्हाला काय करायचे ते करा म्हणे, मी पैसे देणार नाही म्हणे.
हा,
असं दादागिरी करतो तो आम्हाला आता.
मग आता काय करणार?
आता मी काय करू? तो त्याच्या वास्ते म्हणतो हे यूट्यूबवर मी तुमचं नाव बघितलं, म्हणतं सचिन दादा, सचिन दादा पवार आहे म्हणतं, त्यांना सांगतो म्हणतं मी. मा मी माझ्या मित्राने सांगितलं म्हणे सचिन दादा पवार आहे म्हणे, टायगर ग्रुपचे म्हणे मेन आहे म्हणे, तो एक चक्कर म्हणे बात करून घे म्हणे. त्याच्या वास्ते तुम्हाला फोन केला, म्हणतं दादाला फोन करतो म्हणतं मी, काही ना काही रस्ता निघणार तर करा तुमच्या हिसाब म्हणून. मग काय करतो दादा, आता मी तर फसून गेलेलो आहे. तो भाऊ आता सांगतो म्हणे मी काय करू म्हणे मी म्हणे.
आपण दुसऱ्या आपण दुसऱ्या राज्यामध्ये जाऊन राहतोय, आपण त्याचे पहिले विचार करायचा ना.
हां दादा, आता काय करायचं आता? तर ते बी बोला भोलापणमध्ये दिलेलं आहे, त्याला माहिती नाही होतं ते त्याच्यामध्ये.
पहिले अगोदर.
त्यांनी काय सांगितलं, सव्वा आकड्याचा नंबर येणार, त्याने असं नाही सांगितलं का ओ टी पी येणार म्हणे, सव्वा आकड्याचा नंबर येणार, जे प्रोसेस जे बाकी असेल ते प्रोसेस मी तुला, मी जेव्हा तुझ्यावरून हे नंबर मागणार तेव्हा तू मला द्यायचे, मी कार्डला म्हणे व्यवस्थित कंप्लीट करून तुझ्या हातामध्ये देऊन देणार म्हणे मी म्हणे.
हम्म, हम्म, म्हणजे चांगला येड्यात काढला.
हा, त्याने असं याला घुमावून दिलं, आम्हाला माहिती बी नाही पडलं त्याच्यामध्ये.
हां हां हां. बर बर बर. पण थोडं तर विचार केला पाहिजे ना, आपण कुठल्या राज्यामध्ये जाऊन राहतोय, इकडचे लोक कसे आहेत काय नाही.
आपला बचपना गेला इथं गुजरातमध्ये दादा, पण त्याने असं करून टाकलं ना, ते आजच आम्ही बँकामधून आले, आम्ही बँक बँकवाल्याने फोन लावला म्हणे तर તમે કે પૈસા ભરો કે તમારે કે કે तुम्हाला पैसे भरवा लागेल के.
हां,
हा दादा,
भरावंच लागेल ना,
हम्म. तर काय करायचं दादा मग,
भरावंच लागेल ना. लोक दुनिया एवढी बेकार आहे, पहिले विचार करून चालायचं राहावं.
काय करू दादा आता तुम्ही सांगा.
आता तर मी फसून गेलेलो बराबर. मी आता तो भाऊ म्हणतो मी काय करू म्हणे आता म्हणे.
हां.
आता म्हणे मी जीव देऊन देतो. मग ते जीव देऊन काय पैसे तो काही भेटून थोडी जाणार आहे का? मग ते काय तो काय मारून थोडी टाकणार आहे म्हणतं ते आपल्याला.
नाही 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 असं काही होणार नाही. ऐकून घ्या, तसं जर तो अति करून तुम्हाला फसवला असेल तर ऐकून घ्या, त्याला कधीच नाही भेटणार नाही, लक्षात ठेवा.
हां हां
ते अकराचे पैसे जर खात असेल तर त्याला कधीच नाही भेटणार नाही.
हां हां
ते कधीच त्याला पचणार नाही पैसे. हा कलियुग असा आहे ना दादा, किती काय केलं तर ह्या कलियुगमध्येच फेडावं लागेल.
ते ते गोष्ट खरी आहे दादा. त्याच्या बाप आता त्याच्या हे लिव्हरमध्ये छेद पडून गेलं होतं ना, दीड दोन लाख रुपये ते पैसेमधूनच त्याने ते पप्पाचा बी इलाज केला.
अच्छा अच्छा.
हा तीन चार महिने तो घरी बसला ना, तीन चार महिनेपर्यंत त्याला ते पोरगाने ते आम आमचेच पैसेमध्ये त्यांनी मौज मस्ती केली. गाडी घेतली, बुलेट घेतली, मोबाईल घेतला, टी व्ही, फ्रीज सगळे घेऊन मस्तपैकी व्यवस्थित एकदम येस मौज करतोय. इंस्टाग्रामवर, यूट्यूबवर हे टाकतो व्हिडिओ बनवून बनवून.
बर बर बर.
त्याने असं करून दिलं, हे म्हणतो मी काय करू आता म्हणे, जेर पिऊन घेतो नाही तर फाशी लावून घेतो म्हणे. मग असं करून काय मतलब आहे? मग तर जाणार तर आमचे जाणार ना म्हणतं, त्याचे काय जाणार, आमच्या भाऊ मरणार म्हणतं.
नाही नाही तसं काही करू नका म्हणून सांगा, ऐकून घ्या.
हां
एकदा चूक झाल्यावर दुसरीदा चूक होणार आहे का?
हां दादा.
एकदा चूक झाल्यावर दुसऱ्यांदा चूक होणार आहे का?
नाही ते ते बराबर आहे. एक एक चक्कर जे माणूस गेला वापस थोडी येणार आहे.
बरोबर. हा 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 हे कसं बोललो तुम्ही? ऐकून घ्या, जन्म खूप अनमोल जन्म आहे आणि तो हरामखोर भाडखाऊ जर तसं तुम्हाला फसवला असेल ना तर एक हजार एक टक्के त्याला त्याचा पापाचा फेड इथंच करावं लागेल.
हां दादा. हां दादा.
पोलीस स्टेशनमध्ये काय म्हणतात लोक पोलीस स्टेशनचे?
हे पांडेसरा पोलीस स्टेशन आहे ना, पांडेसरा आपला दिंडोली गावच्या पुढे पांडेसरा, उधना पांडेसरा, तिथं त्याला आम्ही पकडलं बी, पोलीसवाल्याला जाण बी केलं आम्ही का भाऊ ये ये व्यक्ती म्हणतं इथं राहतो आहे आमच्यासोबत, असं असं केलं त्यांनी.
हां. बर
मग त्यांनी पोलीसवाल्यांनी त्याला पकडून आणलं. त्याच्यावर मोठा मोबाईल होता, काही आयफोन का काही होतं त्याच्यावर, त्याच्या लोकेशनवरून त्याला पकडून आणलं तिथून.
बर बर.
पकडून मग त्याला ज त्याच्या पप्पानी ते पैसेमधून पोलीसवाल्याला पैसे काढून दिले, वकीलला पैसे काढून दिले.
हं, हं, हं.
पंधरा दिवसमध्ये छुटून गेला तो. त्याला तीन वर्षाची सजा होणार होती त्याला.
मग एवढं लवकर कसा सुटला तो?
ते तेच गोष्ट आहे ना दादा. मग त्यांनी पैसे काढून दिले त्याला, दोन दिवसच्या वॉरंट बी ठेवला होता मारासाठी, पण त्याच्या बापाने ते पैसे देऊन दिले पोलीसवाल्याला. म्हणे दादा माझ्या पोरगाला काही करा नका, जे तुमचे खर्च मी ते मला देऊन देणार. त्या पोलीस स्टेशनमध्ये पैसे दिले. आमचा वकील आम्ही केला, वकीलला बी त्यांनी पैसे देऊन दिले.
हं, हं. हां.
वकील बी म्हणतोय तारीख आली नाही आहे, तारीख तुम्हाला चार्जशीट जमा नाही आहे तुमची आली तारीख, आता काही नाही. चार पाच तारीख पडून गेली आमची आली.
वेड्यात काढतोय.
हा वकील बी आम्हाला येडं काढतोय.
बघा.
असं करताय आमच्यासोबत. आम्हाला म्हणजे न्याय भेटतच नाही दादा, आम्ही काय करू?
येड्यात काढायचं काम चालू आहे.
तो व्यक्ती आता फोन फोनवर बात करतोय, तो फोनवर बराबर बात करतोय तो, दूंगा देखेंगे अगले महीने से दूंगा, अभी मैं धंधे पे नहीं हूँ, मैं अभी काम पे लगा नहीं हूँ, असं असं काय माही काय बी बहाणा काढतो तो.
हां
आणि लगेच मग सांगतो जे आपण दे दिवसमध्ये तीन चार चक्कर फोन केला, तेरे से जो हो रहा वो कर ले, मेरे पास पैसा नहीं, जा.
हां.
आला दो दोन बाता करतो तो. पहिले सांगतो दूंगा मैं, अभी नौकरी पे नहीं हूँ, अभी मेरा पापा बीमार था, मैं आएगा तो मैं दूंगा, मैं का ना बोल रहा हूँ देने का.
हे हे किती दिवसाचं मॅटर आहे तुमचं?
हाँ दादा,
हे किती दिवसाचं मॅटर आहे?
हे प एक एक दीड दीड वर्ष झाले ते गोष्टाला.
बरं ठीक आहे. तुम्ही काय करा, ज्या पोलीस स्टेशनमध्ये तुमची कंप्लेंट चालू आहे
हां, हे पांडेसरा पोलीस स्टेशनमध्ये.
त्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊ, त्या पोलिसाकडे मला जाऊन तिथं फोन करा, त्या पोलिसाला बोलतो मी.
हां दादा, मी मग उद्या जा उद्या जाणार तर चालेल ना?
चालेल चालेल, फोन करा मला.
हा ना, कुठं पी आय पी आय साहेबवर बात करावू काय ते हे पी ओ सो?
चालेल, तुम्ही ज्याच्याकडे ज्याच्याकडे केस आहे त्याच्याकडे जाऊन फोन करा मला.
बरोबर बरोबर, ठीक ठीक आहे.
हो हो. आणि लोक लय लोक लय बेकार असतात तिकडचे, जरा बघा सांभाळून.
हां दादा, त्याच्या आणि ते काय पुरा भैया एरिया आहे दादा ते, त्याच्या वास्ते आम्ही ना रिक्स नाही घेतात त्याच्यामध्ये.
तेच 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 तेच.
मग ते हे काय आता आम्ही रिक्षा भरून बी जाऊ तर ते सगळे एक एकत्र होऊन जातात ते भैया लोक.
राईट.
त्याच्यावर आम्हाला डर लागून गेला, करू तो काय. हे म्हणतोय मी आता जीव देणार म्हणे, मी फाशी लावतो, घेर पितो. म्हणतो दादा तू मरून जाणार तर आपला पहिल्यांदाच पप्पा दोन हजार अकरामध्ये वारले आम्ही दादा. आम्ही
तसं काय होणार?
मंदिरमध्ये काम करायचे ना, आम्हाला वाड्या केलेलं आहे त्यांनी.
तसं काय.
म्हणतात तू मरून जाणार तर ती तिच्या कलेजाला कसं लागणार म्हणतात,
बरोबर.
तू मरून म्हणतं काय फायदा होणार आहे का आपल्याला म्हणतात.
नाही नाही.
नाही म्हणे आता मी काय करू म्हणे, आता म्हणे तर सांगतो आता म्हणतं काय करू.
मला करा फोन तुम्ही.
हां दादा, मी उद्या उद्या जाणार ना, मी मी तुम्हाला फोन करवतो तिथं.
हो ओके ओके.
हा ना दादा, हां चला, जय जय टायगर दादा.
भेटायला.